नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sonali's Homemaker या चॅनलमध्ये. तर आज आपण खूप दिवसानंतर एकदम आगळी वेगळी आणि तुम्हा सगळ्यांना आवडणारी ही रेसिपी बनवणार आहोत. पण हा मी प्रामाणिकपणे सांगते की ही रेसिपी मी स्वतः बनवलेली नाही, ती म्हणजे माझ्या बहिणीने बनवली आणि मी शूट केली आहे. पण आम्ही ही घरगुतीच ट्राय केली तर खूप छान झाली होती. तुम्ही पण एकदा बघा आणि एकदा ट्राय पण करून बघा, खूप छान लागते. तर मी म्हणजेच माझ्या बहिणीने इथे घेतलं आहे 1.5 ग्लास उडीद डाळ, त्यानंतर अर्धा ग्लास मुगाची डाळ आणि ही एका पातेल्यात म्हणजे खोलगट अशा भांड्यात ओतून घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलं की त्यामध्ये भरगच्च असं पाणी टाकायचं, जेवढं लागेल तेवढं चांगलं भरपूर असं पाणी टाकायचं, कारण ज्यावेळेस भिजल्यानंतर ती डाळ जी आहे ती हलकी फुलकी होऊन वर तरंगते, जास्त वरती येते. त्यामुळे खोलगट भांडं घ्यायचं आणि पाणी पण भरपूर यामध्ये टाकायचं, छान अशी डाळ भिजली जाते. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतली आहे डाळ आणि जे पाणी आहे त्यातलं काढून टाकलं आहे आणि त्यामध्ये पाणी पण भरपूर टाकलेलं आहे. तर बघू शकता त्याला आता 5 ते 6 तास झाकण ठेवून मस्त भिजून द्यायची आहे आपल्याला ही डाळ. आणि 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता हलकी फुलकी झालेली आहे, थोडीशी वरती पण आली आहे. तर इथे माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून आम्ही काय केलं आहे, ही डाळ 1-2 ते 2.5 तासच भिजू दिली आणि मग त्याला लगेच मिक्सरमध्ये वाटायला घेतली आहे. तर त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि म्हणजे फक्त डाळ डाळ निथळून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला छान असं घट्टपणा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, मीडियम साईजचं याला छान वाटून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे. आणि त्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे वाटताना ती डाळ, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि आलं टाकायचं आहे 1 इंच आणि मस्त त्याला छान फिरून पुन्हा एकदा वाटून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता सगळं वाटण जे आहे डाळीचं ते वाटून घेतलं आहे आणि एका भांड्यामध्ये त्याला काढून घेतलं आहे खोलगट असं. आणि त्याला चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्यायचं अगोदर, लागलं तर नंतर पण टाकू शकता, पण अगोदर मीठ टाकून घ्यायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये याला फिरवत राहायचं आहे. इथे चमच्याने फिरवतोय आम्ही, तुम्ही विस्करने फिरवलं तरी चालेल. तर इथे चमच्याच्या साहाय्याने आम्ही एकाच दिशेने मस्त हे जे बॅटर आहे ते फेटून घेणार आहोत. हे बॅटर जे आहे या तोपर्यंत फिरवायचं आहे एकाच दिशेने की जोपर्यंत ते हलकं फुलकं होत नाही, फ्लफी होत नाही, तोपर्यंत त्याला फिरवत राहायचं आहे. तर आता हे एका डायरेक्शनमध्ये मस्त फिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ते कसं चेक करायचं हलकं फुलकं झालं की नाही, किंवा आपल्या जे आपण रेसिपी बनवत आहोत त्यासाठी हे तयार झालं की नाही ते कसं बघायचं आहे ते दाखवतो आहे आम्ही तुम्हाला. ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून बघायचं. जर ते वरतं रंगलं म्हणजे हे छान बॅटर असं आपलं तयार झालेलं आहे हलकं फुलकं. तर अजून थोडंसं ते खाली बसत होतं, तर म्हटलं अजून थोडंसं त्याला फिरवावं लागेल.
तर त्यानंतर एक 5 ते 7 मिनटं छान याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरून घेतलं आणि पाण्यामध्ये टाकून बघितलं तर छान तरंगलं होतं. पण त्यानंतर असं वाटलं की थोडंसं पातळ झालं आहे, तर त्यामध्ये 1 चमचा डाळीचं पीठ घातलं आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, तुम्ही नकाच घालू, कारण थोडंसं आम्हाला आमचं पातळ वाटलं होतं हे बॅटर. थोडंसं घट्ट होण्यासाठी इथे डाळीचं पीठ घातलं आहे, फक्त एक पोहे खायचा चमचा. आणि याला व्यवस्थित पुन्हा एकदा एकाच डायरेक्शनमध्ये फिरून घेतलं आणि हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आत्तापर्यंत तुमच्या लक्षात पण आलं असेल की आपण काय बनवलं इथे किंवा काय बनवत आहोत. तर इथे आपण बनवत आहोत दहीवडे आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आमच्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मस्त हलकं फुलकं जे बॅटर आहे दहीवड्याचं छान फ्लफी करून घेतलं आहे, तुम्ही बघितलंच असेल. त्याला थोड्या वेळ बाजूला ठेवायचं आणि कढईमध्ये तेल घालायचं. त्याला गरम होईपर्यंत छान बॅटर मस्त आराम करत आहे. आराम झाला की याला गरम गरम तेलात सोडून मस्त याचे वडे तळून घ्यायचे. कोणत्याही आकाराचे, कुठल्याही साईजचे, छोटे मोठे, गोल, त्रिकोणी, तुम्हाला जसे बनवायचे, पण शक्यतो दहीवड्याचे जे वडे असतात ते अशा पद्धतीचेच असतात, गोल गोल असे. तर इथे या पद्धतीने आम्ही म्हणजेच माझ्या बहिणीने तेलामध्ये छान असे जे आपण डाळीचे वडे बनवणार होतो ते सोडलेले आहेत आणि छान लालसर रंगावर तळून घ्यायचे. तळल्यानंतर त्याला कमी गॅसवरच तळत ठेवायचे. तोपर्यंत इकडे म्हणजे भरपूर असं पाणी घ्यायचं. आता इथे अंदाजेच पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये, साधारण 1 ते 1.5 तांब्या पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये दही घातलेलं, साखर घातलेली दही एकदम फेटून घ्यायचं आणि ती यामध्ये 2 ते 3 चमचे घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नसावं, थोडंसं नॉर्मल असं खट्ट असलं म्हणजे आंबट असलं तर चालतं, पण जास्त आंबट नको, नाहीतर तुमचे दहीवडे चांगले आंबट लागतील खायला. तर ताजं फ्रेश दही घ्या, घरचं घ्या, म्हणजे छान लागतील, टेस्ट पण छान येईल मग दहीवड्याला. तर त्यामध्ये 3 ते 4 चमचे मी साधारण साखर घातलेलं दही फेटून घेतलेलं ते घातलेलं आहे आणि पाण्यामध्ये, आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये हे तळलेले जे वडे आहेत तुम्ही बघू शकता त्याचा कलर किती छान आला आहे. ते तेलातून बाहेर काढून घ्यायचे आणि गरम गरम लगेच या पाण्यामध्ये घालायचेत. तर आम्ही घालून घेतलेत आणि त्याला एक 5 ते 7 मिनटं छान भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊयात. तिकडे वडे पण तळतात आणि इकडे दही पण छान आपण आता मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, साखर टाकून चवीनुसार. तुम्हाला जर जास्त घट्ट दही वाटलं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, नाही घातलं तरीही चालेल. तर मला थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं नॉर्मल असं 1 चमच्याभर पाणी घातलं आहे, जास्त घातलेलं नाही. आणि चवीनुसार साखर घातली आहे आणि त्याला फिरून घ्यायचं मस्त. तर बघू शकता इथे छान असं आपलं दही मिक्सरमध्ये फिरून घेतलं आहे आणि त्याला एका पातेल्यात काढून घेतलं आहे. एका खोलगट अशा भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे दहीवड्यासाठी दही हे भरपूर लागेल. तर इथे आम्ही एक मोठा डब्बा भरून घरगुतीच तयार केलं होतं. तर मी सांगू शकत नाही हे दही किती असेल किंवा पावशेर, अर्धा, 1 किलो किती असेल, तर अंदाजे 0.75 किलो असेल असं मी सांगते. तर ते पण मस्त फिरून घेतलं, एका भांड्यात काढून घेतलं आणि आपले तोपर्यंत जे वडे तळलेले होते, जे दह्याच्या पाण्यात आपण घातलेले होते, ते मस्त पिळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दिसत आहे त्याप्रमाणे करून घ्या. एकीकडे तळून त्यामध्ये सोडा आणि त्यातले बाहेर अगोदर काढून घ्यायचे आणि मग त्यामध्ये तळलेले सोडायचे. बाहेर काढल्यानंतर लगेच आपली डिश बनवायला घ्यायची आहे. तर मी इथे एक डिश घेतली छोटीशी आणि त्यामध्ये ही वडे बघा या पद्धतीने ठेवलेत आणि एका प्लेटीमध्ये 6 ते 7 वडे बसतात. त्यानंतर जे आपण दह्याचं करून घेतलं होतं, मस्त साखर घालून फेटून घेतलेलं दही यामध्ये घालायचं आहे. मस्तच खूप छान कलर आला आहे दह्याला आणि वड्याला पण. तर आता आपण 2 डिश इथे तयार करून घेऊयात. तर वडे घेतले 2 डिशमध्ये मस्त मांडून आणि त्यावरती घालायचं आहे जे दही, दही वड्याचं दही. वा मस्त खूप छान झाली ती. एकदा नक्की ट्राय करा. आमचे जर असेच व्हिडिओ आवडत असेल आणि रोजची रोज बघायचे असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हां, जाता जाता तेवढं सबस्क्राईब नक्की करा बरं का, कारण तुमचा सपोर्ट असल्याशिवाय आपण रेसिपी शूट पण करू शकत नाही आणि अपलोड पण करू शकत नाही. तर नक्की नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. तर मस्त दोन्ही डिशमध्ये दही मस्त टाकून घेतलं आहे, बघू शकता एकदम गच्च भरलं आहे, वडे पण भरले आहेत आणि त्यावरती मस्त अशी लाल मिर्च पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची आहे आणि खायचं आहे. बघा आता तुम्ही खाऊन कसं लागतं आहे कसं नाही. तर मुलांनी खाल्लं आणि सगळ्यांनीच खाल्लं, तर यम्मी यम्मी म्हणून म्हणून खाल्लं, सांडूस तर खाल्लं आणि सगळ्यांना पण खूप आवडलं, आम्हाला पण आवडलं. एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीचे दहीवडे आम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कसे झाले होते आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा. बाय.